अकलेचे तारे तोडणाऱ्या बबनरावांना आणि ओसाडगावची पाटीलकी करणाऱ्या कोकाटे साहेबांना आज एक व्हिडिओ दाखवायचा आहे. मंडळी, राज्याचे माजी मंत्री आणि आमदार babanrao lonikar काही दिवसापूर्वी बरळले होते. शेतकऱ्यांच्या अंगावरचे कपडे, बूट, चप्पल सगळं सगळं आम्ही देतो. तसेच महाराष्ट्राचे कृषी मंत्री manikrao kokate यांनी पण शेतकऱ्यांविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. हल्ली भिकारी देखील एक रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा देतो. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. साहेब, हा लातूर जिल्ह्यातल्या हाडोळती या गावातील अंबादास गोविंद पवार आणि त्यांच्या धर्मपत्नी मुक्ताबाई पवार या शेतकऱ्याचा हा व्हिडिओ आहे. तो तुम्ही बघायला हवा. या शेतकऱ्यांची अवस्था तुम्ही बघायला हवी, त्यांचे कष्ट तुम्ही बघायला हवेत, त्यांची जिद्द तुम्ही बघायला हवी, त्यांचं विरलेलं धोतर तुम्ही बघायला हवं, झिजलेला फाटलेला बूट तुम्ही बघायला हवा. साहेब, चार दमड्या अकाउंटवर टाकल्याच्या बढाया तुम्ही मारताना पण त्या चार पैशात शेती कसता येत नाही, म्हणून बैलाच्या जागी त्यांना स्वतःला अवताला जुंपावं लागतंय. शेतकऱ्याची ही अवस्था हौस म्हणून नाही तर बैल नाही म्हणून. अल्पभूधारक शेतकऱ्याला ट्रॅक्टरचा खर्च परवडत नाही म्हणून ही जनावरासारखी राबण्याची परवड सुरू आहे. पन्नाशीत माणसांचे गुडघे जातात, तुमचेही गेले असतील गाडीत फिरून, पण सत्तरी पार केलेला आमचा हा बळीराजा पोटासाठी राबताना पाहून साहेब मन गलबलून आलं. हे दृश्य पाहून एकोणीसशे सत्तावन्नला आलेला नरगिसचा मदर इंडिया सिनेमा आठवला. नांगराला स्वतःला जुंपवून घेणारी आणि परिस्थितीशी दोन हात करणारी ती स्त्री आठवली, जी आजही भारतीयांच्या मनावर खोलवर रुजलेली आहे. आज त्या बाबांना बघितलं तेव्हा वाटलं, हा नुसता शेतकरी नाही, हा फादर इंडिया आहे, हाच खरा या देशाचा बाप आहे. आज त्यांच्या वयाची पंच्याहत्तरी गाठलेल्या अंबादास पवार यांनी स्वतःला अवताला जुंपून घेतलं. कोळपणीची कामे पत्नी मुक्ताबाई पवार यांच्या मदतीनं गेल्या दहा वर्षापासून करून घेतात. मंडळी, तुम्ही शेतकरी पुत्र असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रत्येक शेतकऱ्याला शेअर करा. एकोणीसशे सत्तावन्न ते दोन हजार पंचवीस कितीतरी काळ लोटला, अनेक सरकार आली गेली, पण कोरडवाहू शेतकऱ्याची अवस्था तशीच आहे. त्याच्या मानेवरचा जू तसाच आहे. हा शेतकरी कधीच कुठल्या मदतीसाठी कुणाच्या दारावर गेला नाही, स्वतःच्या हिमतीवर जगतोय. याचा फाटका बूट स्वतःच्या कष्टाचा घामाचा आहे, विरलेलं धोतर त्याच्या कष्टाचं आहे, तुमच्या त्या चार हजार रुपयाचं नाही. पण तरीही त्याचं कुणाशी गराणं नाही, कुणाकडं काही मागणी नाही, कसलंही रडणं नाही. हाय जे फक्त लढणं आपल्या परिस्थितीशी. हीच सगळी परिस्थिती बदलावी यासाठी सोशल मीडियावर शेतातील सोयाबीन व कपाशीसाठी आंतरमशागत करण्यासाठी पैसे नसल्यामुळं अंबादास पवार आणि त्यांच्या पत्नी मुक्ताबाई पवार यांच्यावर स्वतःला अवताला जुंपण्याची वेळ आली. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अभिनेता सोनू सूद हा सरकारच्या मदतीची वाट न बघता या वृद्ध दाम्पत्याच्या मदतीसाठी पुढे आला. सोनू सूदने सोशल मीडियावर पोस्टवर लिहिलं, तुम्ही त्यांचा नंबर पाठवा, आम्ही त्यांच्यासाठी बैलांची व्यवस्था करू.
पण या घोरपडीचं कातडं असलेल्या सरकारला कधी जाग येणार ही खूप मोठी शोकांतिका आहे. मंडळी, विशेष म्हणजे कृषी मंत्री यांनी जेव्हा शेतकऱ्याला फोन केला तेव्हा त्याने स्वतःसाठी काही मागितलं नाही. फक्त आम्हा शेतकऱ्याच्या पिकाला योग्य तो भाव द्या, तुम्ही जो भाव देताय तो शेतकऱ्याला परवडत नाही हे बोलून दाखवलं. म्हणजे आम्हाला तुमच्याकडून फुकट काही नको, फक्त आमच्या घामाचा योग्य तो मोबदला द्या. मला लोणीकर साहेब तुम्हाला हेच सांगायचं आहे, शेतकरी आतापर्यंत स्वाभिमानीच आहे आणि पुढे स्वाभिमानानंच जगेल. अजूनही महाराष्ट्रात अंबादास पवार सारखे अनेक शेतकरी आहे, त्यांच्यापर्यंत हे सरकार पोहोचलं नाही. तुमच्या गावात असा कोणी शेतकरी असेल ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आपण त्यांना या सरकारपर्यंत पोहोचवू आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपला vedh dot com हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.